गाडी आहे maruti suzukiची carry.
ही दोन हजार बावीसची गाडी आहे. रनिंग झाले फक्त एकवीस हजार. पॅक बॉडीमध्ये गाडी आहे. फर्स्ट ओनर आहे. गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे. पेपर सगळे ओके आहेत.
ही maruti suzukiची carry आहे, super carry C N G petrol मधली गाडी आहे. गाडी दोन हजार बावीस ची आहे आणि फक्त आणि फक्त एकवीस हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडी पेट्रोल सी एन जी मध्ये आहे आणि एम एच बारा पासिंग मध्ये आहे, त्यामुळे गाडीला प्रचंड डिमांड आहे. गाडीचे चारही टायर्स चांगल्या कंडिशन मध्ये आहेत आणि गाडीची बॉडी जी आहे ती पॅक बॉडी आहे. गाडी मागच्या साईडनी सुद्धा तुम्ही बघू शकता, गाडीची बॉडी एकदम स्ट्रॉंग आहे. आणि आता आपण गाडीचं इंटिरियर जे आहे ते बघणार आहोत. तर गाडी फक्त बावीस हजार किलोमीटर चाललेली आहे आणि गाडीचे इंटिरियर सुद्धा एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. हा आहे गाडीचा डॅशबोर्ड आणि गाडीचे लेदर सीट्स आहेत. तर ही जी केबिन आहे गाडीची एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आणि नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर ज्याला कोणाला ही गाडी आवडली असेल आणि जर विकत घ्यायची असेल ट्रान्सपोर्टच्या व्यवसायासाठी तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा यांच्या ऑफिसला व्हिजिट करू शकता. यांचा ऑफिसचा ॲड्रेस जो आहे तो कात्रज कोंढवा रोडवरती गोकुळनगर चौकामध्ये यांचं ऑफिस आहे.
त्या गाडीची बॉडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडी उत्कृष्ट चांगली आहे. एक नंबर गाडी आहे.
तर आता तुम्ही बघू शकता गाडीच्या, अ, जी बॉडी आहे त्याची आतमधली कंडिशन जी आहे ती एकदम चांगली आहे. गाडी एकदम मस्त वापरलेली आहे गाडी. तर ही गाडी आहे maruti suzukiची carry C N G petrol मधली गाडी आहे. तर गाडीचे आता डिटेल्स आपण जाणून घेऊयात.
दोन हजार तेवीसची गाडी आहे. रनिंग फक्त एकोणतीस हजार झालेलं आहे. फर्स्ट ओनर आहे. गाडीचे पेपर सगळे ओके आहेत. गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे. गाडीची बॉडी पॅक बॉडी गाडी आहे.
तर तुम्ही बघू शकता गाडी फक्त एकोणतीस हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडी दोन हजार तेवीसची आहे. गाडीचे टायर आणि गाडीची ओव्हरऑल बॉडी एकदम मस्त कंडिशनमध्ये आहे आणि गाडीची बॉडी जी आहे ती पॅक बॉडी आहे. आणि गाडीची बॅक साईडनी जर तुम्ही बघितलं तर त्याला डोअर सुद्धा केलेला आहे त्यांनी. आपण थोड्या वेळाने ते डोअर ओपन पण करून दाखवू. आणि गाडी एम एच बारा पासिंग मधली आहे आणि पेट्रोल सी एन जी मधली आहे, त्यामुळे अशा गाड्यांना भरपूर डिमांड असते. जर तुम्हाला ही गाडी आवडली असेल आणि ही गाडी घ्यायची असेल तर याची किंमत जाणून घेण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता आणि याची किंमत जाणून घेऊ शकता. आता आपण गाडीचे इंटिरियर बघूयात. तर हे गाडीचे इंटिरियर आहे. गाडीचे इंटिरियर सुद्धा तुम्ही बघू शकता एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. लेदर सीट्स आहेत, डॅशबोर्ड आहे, म्युझिक सिस्टीम आहे आणि गाडीचं किलोमीटर जे आहे तर तेही तुम्ही बघा, बरोबर साधारण एकोणतीस हजार किलोमीटर गाडी चाललेली आहे. तर ओव्हरऑल गाडीची कंडिशन एकदम मस्त आहे.
ज्याला कोणाला ही गाडी आवडली असेल आणि घ्यायची असेल एखाद्या ट्रान्सपोर्टच्या व्यवसायासाठी तर एकदम जबरदस्त गाडी आहे. एम एच बारा पासिंग मधली गाडी आहे. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आता ही ashok leylandची दोस्त गाडी आहे. तर गाडीचे काय काय डिटेल्स आहेत?
ही दोन हजार चोवीसची गाडी आहे, दोस्त प्लस गाडी आहे, चार बुलटी आहे आणि रनिंग फक्त वीस हजार झालेलं आहे. गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे.
तर तुम्ही गाडीची कंडिशन वगैरे बघू शकता. ओव्हरऑल गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडी दोन हजार चोवीसची आहे आणि फक्त वीस हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडीचा हौदा जो आहे तो पाच बाय आठ फुटाचा आहे आणि त्याची बॉडी सुद्धा एकदम चांगली आहे. गाडीची टायरची कंडिशन सुद्धा तुम्ही बघू शकता, एकदम चांगले कंडिशन मधले टायर्स आहेत. आणि हे गाडीचा जो हौदा आहे तो तुम्ही बघू शकता, एकदम मस्त प्रकारे वापरलेला आहे. तर गाडी आहे एम एच तेरा पासिंगची, म्हणजे सोलापूर पासिंगची गाडी आहे आणि एकदम चांगल्या कंडिशन मधली ही गाडी आहे. आता आपण गाडीचं इंटिरियर बघूयात. गाडीचं इंटिरियर सुद्धा एकदम चांगल्या कंडिशन मध्ये आहे. गाडीचे तुम्ही सीट्स वगैरे जर बघितले तर सीट्सचं प्लास्टिक सुद्धा अजूनपर्यंत काढलेलं नाहीये. तर हे आहे गाडीचा डॅशबोर्ड, स्टेअरिंग आणि हे लेदर सीट्स आहेत गाडीला. तो ओव्हरऑल अशी छान कंडिशन मधली ही ashok leylandची दोस्त ही गाडी आहे. ज्याला कोणाला ही गाडी आवडली असेल आणि ही गाडी जर विकत घ्यायची असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती यांना कॉन्टॅक्ट करा.
गाडी दोन हजार बावीसची गाडी आहे. किलोमीटर फक्त बारा हजार झालेले आहे. वन पॉईंट सेवन गाडी आहे, एक्स्ट्रा लॉंग आणि पॅक बॉडी आहे. गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे.
तर
गाडीचं रनिंग एकदम कमी झालेलं आहे.
तर तुम्ही बघू शकता गाडी एम एच चौदा म्हणजे Pune पिंपरी चिंचवड पासिंगची गाडी आहे. गाडी दोन हजार बावीसची आहे आणि फक्त बारा हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडीची ओव्हरऑल कंडिशन जी आहे, तर हा आहे गाडीचा साईड प्रोफाईल, एकदम मस्त कंडिशनमध्ये, टायर वगैरे सुद्धा एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. आणि गाडीचा जो डबा आहे तो पॅक डबा आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर गाडीचा जो बॉडी आहे ती एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आणि बॅक साईडचं जे गाडीचा हौदा जो आहे तर तोही आपण आतल्या बाजूने बघतोय, तोही एकदम स्ट्रॉंग आहे आणि एकदम चांगल्या कंडिशनमध्ये त्याची बॉडी आहे. गाडीची स्टेपनी पण तुम्हाला बघायला मिळेल. तर गाडी जी आहे ही Pune पिंपरी चिंचवड पासिंगची गाडी आहे, एम एच चौदा मध्ये आहे. गाडीचा डबा जो आहे तो पॅक डबा आहे, वन पॉईंट सेवन टी गाडी आहे. गाडी एकदम मस्त कंडिशनमध्ये. आता आपण गाडीचे इंटिरियर सुद्धा बघूयात. गाडीचे जे इंटिरियर आहे ते डार्क ब्राऊन कलरमध्ये आहे आणि हे गाडीचे सीट्स वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम मस्त कंडिशनमध्ये आहेत. हे गाडीचं स्टेअरिंग आणि हा गाडीचा डॅशबोर्ड वगैरे तुम्ही बघू शकता. त्यानंतर गाडीचे किलोमीटर्स जे आहेत तेही तुम्ही बघा, फक्त बारा हजार चाललेली गाडी आहे. तर एकदम मस्त कंडिशनमधली ही mahindra bolero pickup one point seven T ही विकण्यासाठी आता आपल्याकडे आलेली आहे. ज्याला कोणाला ट्रान्सपोर्टच्या व्यवसायासाठी ही गाडी घ्यायची असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती यांना कॉन्टॅक्ट करा. आता ही गाडी आहे मारुतीची carry C N G मधली गाडी आहे, एम एच तेरा पासिंगची. तर काय डिटेल्स आहेत गाडीचे अजून?
ही दोन हजार तेवीसची गाडी आहे, एकोणतीस हजार फक्त रनिंग झालेलं आहे. गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे, पेट्रोल सी एन जी मध्ये आहे.
तुम्ही बघू शकता गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. ओव्हरऑल गाडीची बॉडी लाईन वगैरे तुम्ही बघा. गाडी पेट्रोल सी एन जी मध्ये आहे, एम एच तेरा पासिंगमध्ये, म्हणजे सोलापूर पासिंगची गाडी आहे. गाडीची ओव्हरऑल कंडिशन, टायर्स वगैरे तुम्ही बघू शकता. गाडीची बॉडी सुद्धा जी आहे ती पण तुम्ही बघू शकता, ओपन बॉडी आहे गाडीची, साईडनी पॅक आहे. आणि पेट्रोल सी एन जी मधली ही carry प्रचंड डिमांड मधली गाडी आहे. तर गाडीची ओव्हरऑल कंडिशन एकदम चांगली आहे. गाडीचे हा साईड प्रोफाईल सुद्धा तुम्ही बघू शकता. आता आपण गाडीचे इंटिरियर बघणार आहोत. तर गाडीचे इंटिरियर सुद्धा तुम्ही बघू शकता. हे बघा, ओव्हरऑल गाडीचा डॅशबोर्ड वगैरे जे आहे एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडीचे सीट्स जे आहेत ते लेदर सीट्स आहेत. तर गाडी एकदमच चांगल्या कंडिशनमध्ये आणि अत्यंत कमी चाललेली आणि एकदम चांगली वापरलेली ही गाडी आहे. ज्याला कोणाला ट्रान्सपोर्टच्या व्यवसायासाठी ही गाडी घ्यायची असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती यांना कॉन्टॅक्ट करा. तर ही आहे maruti carry C N G मध्ये. तर काय डिटेल्स आहेत?
ही दोन हजार तेवीसची गाडी आहे आणि रनिंग फक्त तेवीस हजार झालेलं आहे. गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे, फर्स्ट ओनर आहे, एम एच बारा मध्ये आहे, पेट्रोल सी एन जी मध्ये मारुती सुझुकीची carry आहे.
तर आता तुम्ही बघू शकता मारुती सुझुकीची super carry C N G petrol मधली गाडी आहे. दोन हजार तेवीस ची गाडी आहे आणि फक्त तेवीस हजार किलोमीटर झालेली आहे. तर गाडी आहे एम एच बारा म्हणजे Pune पासिंग मधली गाडी आहे. गाडीचे टायरची कंडिशन, गाडीची बॉडीची कंडिशन, तर ओव्हरऑल गाडी सिल्वर कलर मध्ये आहे आणि Pune पासिंग असल्यामुळे गाडीला प्रचंड डिमांड आहे. जर तुम्ही तुमच्या ट्रान्सपोर्टच्या व्यवसायासाठी एखादी maruti carry C N G गाडी वि-, घेण्याचा विचार करत असाल तर तुम्ही नक्कीच ही गाडी प्रेफर करू शकता. गाडीची बॉडी सुद्धा तुम्हाला मी बॅक साईडने दाखवतोय, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे.
इथे गाडीची स्टेपनी आणि ही ओव्हरऑल गाडीची बॉडी तुम्हाला बघायला मिळते. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये ही गाडी वापरलेली आहे आणि एकदम कमी चाललेली आहे आणि लेटेस्ट गाडी आहे. तर आता आपण गाडीचं इंटिरियर सुद्धा बघूयात. गाडी अगदी अनटच आहे, कुठेही गाडीला स्क्रॅच नाहीये, स्क्रॅचलेस गाडी आहे एकदम. गाडीचे इंटिरियर सुद्धा तुम्ही बघू शकता. हा आहे गाडीचा डॅशबोर्ड आणि त्यानंतर हे आहेत गाडीचे लेदरचे सीट्स कव्हर. तर एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडीचे केबिन सुद्धा आहे. तर ज्याला कोणाला ही गाडी आवडली असेल आणि गाडी घेण्याचा विचार करत असाल तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती यांना कॉन्टॅक्ट करा आणि गाडी जर प्रत्यक्ष बघायची असेल तर तुम्ही यांच्या ऑफिसला व्हिजिट करा. गाडी आहे टाटाची एस. तर काय डिटेल्स आहेत याची?
ही दोन हजार चौदाची गाडी आहे. टाटा ए सी एस टी साधी गाडी आहे, डिझेलमध्ये गाडी आहे. दोन हजार चौदाची गाडी आहे. गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे.
तर गाडी आहे टाटाची एस, एम एच बारा म्हणजे Pune पासिंगची गाडी आहे. गाडी दोन हजार चौदाची आहे आणि गाडीची बॉडी जी आहे ती पॅक बॉडी आहे. गाडी डिझेलमध्ये आहे. गाडीची कंडिशन एकदम चांगल्या कंडिशनमध्ये ही गाडी आहे. गाडीचं इंटिरियर वगैरे सुद्धा तुम्ही बघू शकता. ओव्हरऑल चांगल्या कंडिशनमध्ये गाडीच्या केबिनचं इंटिरियर आहे. गाडीची टायरची कंडिशन सुद्धा एकदम चांगली आहे आणि गाडीची बॅक गाडीची पॅक बॉडी आहे, त्यामुळे ओव्हरऑल गाडीची कंडिशन तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशन मधली गाडी आहे. ज्याला कोणाला ट्रान्सपोर्टच्या व्यवसायासाठी ही गाडी घ्यायची असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती यांना कॉन्टॅक्ट करा किंवा यांच्या ऑफिसला व्हिजिट करा. यांचं ऑफिस कात्रज कोंढवा रोडवर राधाकृष्ण शाळेजवळ गोकुळनगर चौकामध्ये आहे. तर तुम्ही यांच्या ऑफिसला सुद्धा व्हिजिट करू शकता. गाडीवरती लोन वगैरे तुम्हाला करून दिलं जाईल, फक्त थोडंफार डाऊन पेमेंट तुम्हाला करावं लागणार आहे. तर गाडी अजिबात सोडू नका, गाडी एकदम उत्तम कंडिशन मधली आणि रिझनेबल किमतीमध्ये द्यायची.